Buddha broadcast YouTube channel आणि तथागताच्या श्रेष्ठ धम्मश्रावकास अनंत मंगलमैत्री साधुवाद अनुमोदामी. आज विशेष रूपाने मी निघालो आहे पुणे. आज सकाळची धम्मदेसना पुणे येथे आहे. पुणे येथील धम्मदेसना संपन्न करून सांगली येथे आज संध्याकाळी 4:30 वाजता धम्मदेसना संपन्न होत आहे. या सकाळच्या प्रहरी आपल्या सर्वांशी संवाद करावा, आपल्या सर्वांशी मंगलमैत्री करावी आणि या श्रेष्ठ बुद्ध तथागताच्या प्रवासात आपले सर्वांचे स्मरण करून तथागताच्या धम्मशासनास गतिमान करण्यासाठी आपल्या सर्वांचं अनमोल सहकार्य लाभू दे, दान लाभू दे, प्रयास लाभू दे, सर्वांचे कष्ट लाभू दे आणि हे धम्मचक्र सदैव या भूमीमध्ये गतिमान होऊ दे. तथागताची ही श्रेष्ठ बुद्धवाणी तुम्हाला मला पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महान पुण्याईने मिळाली आणि आज हे धम्मचक्र गतिमान झाले. या गतिमान झालेल्या धम्मचक्रास अधिक गती देण्याचं काम इथून पुढे तुमचे आहे, हा आदेश पूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सदैव आपल्याला देत राहिले. जेव्हा संधी मिळेल, अवकाश मिळेल, जे करण्याची आपल्याला प्रज्ञा जागृत होईल आणि आपल्या काही करण्याने जर धम्मशासन गतिमान होणार असेल, होत असेल, तर आपला तो प्रयत्न आपण सदैव करत राहावा. आणि म्हणून ज्यांच्या ज्यांच्या जीवन प्रवासात धम्मशासनास गतिमान करण्याची संधी मिळाली, ते कोणतंही रूप असेल, दान देऊन केलं, प्रवास करून केलं, त्याग करून केलं, जीवन समर्पित केलं, जीवनाचा काही वेळ दिला, जीवनातलं काही अर्थदान दिलं, ज्ञानदान दिलं, जो प्रयास आपल्याला करता येईल तो प्रयास जर आपण केला आणि धम्मास गतिमान करण्याची संधी आपल्या वाट्याला आली तर आपल्याला खूप मोठं पुण्य या जगामध्ये मिळेल. आणि म्हणून प्रत्येक वेळेला कुठल्या ना कुठल्या तरी भागात हे तथागताचं धम्मवचन घेऊन जाण्याचं पुण्य एक बौद्ध भिक्खू म्हणून माझ्या वाट्याला मिळालं. एक उपासक, उपासिका, बौद्ध भिक्खू, भिक्खुनी, अनागारिक, अनागारिका, प्रत्येकाच्या वाट्याला जे काही भूमिका या निसर्गाने दिली आहे त्या भूमिकेत राहून हे महान धम्मचक्र गतिमान करण्याचं सारं पुण्य सदैव आपण अर्जित करत चला. आज मला वाटते मी मागील सप्ताहामध्ये गुजरातला होतो. या सप्ताहामध्ये पुणे आणि सांगली येथील काही बुद्धविहार आणि काही बौद्ध उपासक, उपासिका, धम्मश्रावक यांच्याकरिता धम्म घेऊन जाण्याची संधी मला मिळाली. निसर्ग आपल्या सर्वांना मोठं निरोगी सुख स्वास्थ्य देऊ दे, सर्वांना पुण्य लाभ देऊ दे, सर्वांना मैत्री देऊ दे आणि धम्मशासनास गतिमान करण्याचे अनंत पुण्य पारमिता आपल्या सर्वांच्या वाट्याला येऊ दे. ही अनंत मंगलमैत्री आज सकाळच्या प्रहारी मी आपल्या सर्वांकरिता व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena.